परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दोन July. व्यवहार सांभाळून परमार्थ करावा. आपल्याला सगळ्यांना व्यवहार उत्तम रीतीने सांभाळून परमार्थ करायचा आहे. व्यवहाराला पूर्णतः डावलून फक्त परमार्थ सांभाळण्याचा प्रयत्न यशस्वी होत नाही. तुम्ही जर कष्ट करून पैसे मिळवले नाहीत तर खाणार काय? याचा अर्थ असा की उपजीविकेचे साधन म्हणून पैसा जरूर मिळवायला हवा, मात्र जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी असे तुकोबा बजावतात. धन जोडण्यासाठी केलेला व्यवहार उत्तमच ठेवा. जो काही नोकरी व्यवसाय कराल तो कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे करा. त्यातून जे अर्थार्जन होईल ते केवळ उपभोगासाठी नाही, परोपकार करण्यासाठीही आहे याचे भान असू द्या. किमान सुस्थिर सुरक्षित जीवन मिळावे आणि परमार्थ साधना व्हावी यासाठी नोकरी व्यवसाय उपयोगाचे व्हावे हे नित्य लक्षात ठेवा. जो ज्याचा व्यापार तेथे असावे खबरदार असे समर्थ सांगतात. तुमच्या क्षेत्रात जे चांगले आहे त्याची स्वीकारार्हता जरूर असावी, मात्र लौकिक जीवनातील यशाबरोबरच श्रवण मननपूर्वक ध्याननामादी साधना आपल्या अंगी कशी मुरेल याबाबत सजग असावे. आपण करत असलेले ध्यान अधिक सखोल, अधिक उत्कट कसे होईल ते बघावे. ध्यानखाली ज्या परमात्म्याला आत जाणले तो व्यवहारकाळी इतरांच्या अंतर्यामी पाहण्याचा प्रयत्न करावा. लौकिक व्यवहाराच्या विषय उपभोगांच्या ठिकाणी उदास व परमार्थाबाबत तत्पर असे आपल्याला व्हायचे आहे. जीवनामध्ये काही स्पर्धांना तोंड देणे भागच आहे, त्यात आपण मागे पडता कामा नये. तसे पाहिले तर कष्टांशिवाय, झगडल्याशिवाय सहसा कुणाला काहीच मिळत नाही आणि त्यानंतर मिळालेले यश अधिक आनंद देणारे असते. सध्याच्या काळात तरुणांसमोर हे आव्हान आहे. चांगले शिक्षण असेल तर चांगल्या पगाराची नोकरी मिळणार आहे, पण त्याचबरोबर तिथे कामाचा अतिशय ताणही असतो. कामाचे तास वेळा ठराविक नसतात, दहा बारा तास काम करायला लागते. या गोष्टी आरोग्य, मनस्वास्थ्य बिघडवण्यास पुढे कारणीभूत होतात.
तसे होऊ नये यासाठी विपरीत परिस्थितीतही आपल्याला आपला परमार्थ सांभाळायचा आहे, विवेक जागृत ठेवायचा आहे. आपल्या कुटुंबियांनाही परमार्थ व व्यवहार सांभाळण्याचा विचार करण्याची सवय लावावी. लौकिक मिळवण्याच्या बाबत उदास विचार ठेवला तर व्यवहारात अगदीच मागे पडायला होते, त्यामुळे पुढे वैफल्य येते. याउलट स्पर्धेमध्ये अति धावायला लागला तर व्यावहारिक यश लौकिक प्राप्त होते, पण परमार्थ करायचा राहून जातो आणि जीवनाची धन्यता अंतरते. असे व्हायला नको. स्वामी माधवनाथ सांगत असत, दिवसाकाठी बारा चौदा तास काम असेल तरी सकाळी अथवा रात्री निजण्यापूर्वी थोडा वेळ तरी ध्यानासाठी, नामस्मरणासाठी बसता येईलच. आपण जसे वेळेवर भोजन करतो, स्नान करतो, तशीच साधनाही निश्चयपूर्वक ठराविक वेळी करावी, जपावी. अनुसंधानात राहायचे ठरवले तर व्यवहार सांभाळत असतानाही आपण जरूर अनुसंधानात राहू शकतो. काहीही करून युक्तिप्रयुक्तीने मनाला वळवावे आणि परमार्थ अनुसरावा. आपल्या मागे लागलेली व्यवहाराची धकाधकी टाळता तर येणार नाही, पण व्यवहारात बसणारे कमी अधिक धक्के सोसण्याचे, त्यातून सावरण्याचे बळ, धैर्य आपल्याला परमार्थामुळेच मिळणार आहे. म्हणूनच व्यवहार आणि परमार्थ दोन्हींचा सुवर्णमध्य जीवनामध्ये साधायचा आहे हा विचार करूनच तरुणांनी चालावे व नेमके जीवन जगावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.